नमस्कार मित्रांनो, Shri News YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गोगाव गावचे श्री बसवेश्वर प्रशाला काजी कणमस येथे सहशिक्षक म्हणून कार्यरत असलेले श्री अण्णप्पा सोनकांबळे सर यांच्या परिवाराकडून महाराष्ट्र नाभिक महामंडळ अक्कलकोट तालुका अध्यक्ष श्री शिवशरणप्पा बाळकृष्ण सुरवसे यांना महात्मा अपंग बहुउद्देशीय विकास कल्याणकारी संस्था कराड यांच्याकडून आदर्श समाजसेवक पुरस्कार मिळाल्याबद्दल आज रोजी वागदरी येथे पेढे वाटून शाल, हार, फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. त्याप्रसंगी श्री अण्णाप्पा सोनकांबळे सर, श्री शांतकुमार बनसोडे, श्री लक्ष्मण सोनकांबळे, श्री रत्नाकर गायकवाड उपस्थित होते.